सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा प्रकटदीन. हा प्रकटदीन आपण खूप उत्साहाने साजरा करतो. अखंड ब्रह्मांड नायक आजच्या दिवशी प्रकट झाले होते. त्यांनी कुणाच्याही पोटी जन्म घेतला नव्हता, त्यामुळे हा प्रकटदीन म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवशी स्वामींच्या केंद्रात, मठात भरपूर अशी गर्दी असते आणि भरपूर अशा सेवा चालू असतात. तर आजच्या दिवशी आपण सुद्धा आपल्या घरात सेवा करत असतो. आपल्या घरात आपण वेगवेगळ्या जेवणाचा आपण स्वामींना नैवेद्य दाखवत असतो, स्वामींच्या सेवा करत असतो, स्वामींना फुलं, नारळ, हार ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो, कारण आपलं मन त्याच्याने प्रसन्न होतं. स्वामींना ह्या सगळ्या गोष्टीची बिलकुल गरज नाही आहे, परंतु स्वामींना आपली भक्ती खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण स्वामींची भक्ती करायला हवी. असे असंख्य लोक आहेत जे आपल्या स्वामींच्या भक्तीत रममाण आहेत, तल्लीन आहेत. अशा ह्या स्वामींचे प्रकटदीन. सर्वात प्रथम सर्वांना स्वामींच्या प्रकट दिनाच्या सर्वात जास्त खूप खूप सुंदर गोड गोड अशा शुभेच्छा. तर सुरुवात करूया आजच्या विषयाला. जे स्वामींचे भक्त आहेत त्यांना माहिती आहे की स्वामी आपल्यासाठी काय काय करतात. अगदी अशक्य गोष्टी आपल्यासाठी शक्य करत असतात. आपल्याला हवा तिथून मार्ग नक्कीच स्वामी आपल्याला दाखवत असतात. आपल्याला जिथे जायचं आहे त्या मूळ ठिकाणी स्वामी नेऊन ठेवण्याचं काम नक्कीच करत असतात. आपल्याला आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी स्वामी नेहमी आपल्याला मार्ग दाखवत असतात आणि त्या मार्गावर चालणं हे आपलं काम आहे. त्यासाठी प्रयत्न करणं हे सुद्धा आपलं काम आहे. आता खूप वर्षापासून, खूप दिवसांपासून अशा काही इच्छा आहेत ज्या आपल्या पूर्ण होत नाही आणि त्यातनं त्यात हा प्रकटदीन आला आहे. ह्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण अशा काही गोष्टी आहेत ज्या नक्कीच पूर्ण करू शकतो. ह्या सेवा करत असताना आपल्याला एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर संकल्पयुक्त सेवा केली तरीही चालते, संकल्पयुक्त नाही सेवा केली तरीही चालते. संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टींची बंधनं आहेत ती तुम्हाला तुमच्यावर लागू होतात. म्हणजे कसं की परान्नवर्ज्य असतं किंवा तुम्ही ज्या गोष्टीसाठी हा संकल्प करता त्या गोष्टीसाठी तुम्हाला प्रयत्न करणं खूप गरजेचं असतं. जर समजा तुम्ही एखादी गोष्ट पूर्ण करायची आहे पण त्यासाठी तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे तर तुम्हाला ब्रह्मचार आहे हे पाळावं लागतं. तर ब्रह्मचार कोणी नाही पाळावं. तर ज्यांनी मुलांसाठी एखादी संकल्पयुक्त सेवा करायचा विचार केला असेल तर त्यांनी ब्रह्मचार नाही पाळायचा, पण बाकी सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला ब्रह्मचार पाळणं खूप गरजेचं आहे. काय करायचं आहे सांगते का? एक चिठ्ठी आपल्याला स्वामींना लिहायची आहे, ज्या चिठ्ठीवर तुमची एखादी इच्छा नक्कीच लिहायची आहे. ही एखादी इच्छा तुम्ही व्यवस्थित लिहून घ्यायची आहे. आपल्या देवघरात किंवा स्वामींच्या मठात, केंद्रात तुम्ही जात असाल तिथे केला तरीही चालेल. बघा, तिथे शक्यतो आपल्याला हे सर्व करून नाही देणार, कारण खूप गर्दी असते. तर आपण आपल्या घरातल्या स्वामींच्या फोटोच्या किंवा मूर्तीच्या समोर केला हा उपाय तरीही चालेल. एक चिठ्ठी लिहायची ज्यात तुमची इच्छा असेल. त्यानंतर त्या चिठ्ठीला आपण एखादं बघा, आपल्या घरात चंदन असतं, ते चंदन लावायचं, थोडंसं चंदन लावायचं आणि त्याच्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं. त्यानंतर ही पुडी व्यवस्थित बांधून घ्यायची, त्याच्यावर पुन्हा हळदी कुंकू पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं. त्यानंतर ही चिठ्ठी तिथेच ठेवायची आणि आपल्याला एक संकल्प करायचा आहे. जी गोष्ट तुम्ही त्या चिठ्ठीत लिहिलेली आहे, इच्छा लिहिलेली आहे, त्या इच्छेसाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प नाही केला तरीही चालेल, परंतु संकल्प केला तर तुम्हाला सगळ्या अटी आणि नियम लागू राहतील. संकल्पयुक्त सेवा नसेल करायची तरी पण तुम्हाला चालेल. तुम्ही सांगायचं की माझी ही इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी एवढ्या एवढ्या सेवा केलेल्या आहे. समजा तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचणार असाल, 21 पारायण, 11 पारायण किंवा 1000, 500, जितके तुम्हाला जास्तीत जास्त पारायण करता येतील तितके जास्तीत जास्त तुम्ही संकल्प करा. ह्या सेवेने आपल्याला शक्य नसेल गोष्टी त्यासुद्धा स्वामी शक्य करून देतील. म्हणजे अशक्य गोष्टी स्वामी अशक्य गोष्टी शक्य करून देत असतात. अशक्य इच्छा असतात त्या आपल्या पूर्ण करून देण्याचं काम हे स्वामी करत असतात. पण त्यासाठी कर्म, कष्ट, स्वामींची सेवा, इतरांचा मान सन्मान, आपल्या घरात व्यवस्थित वागणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात येतात. तर हा जो उपाय आहे हा व्यवस्थित करून बघा. ही चिठ्ठी वर्षभर स्वामी चरणांना स्पर्श करून वर्षभर स्वामींच्या पाठीमागे ठेवून द्यायची. बघा, पुढच्या वर्षी ही जी तुम्ही इच्छा लिहिलेली आहे ती प्रकट दिनापर्यंत नक्कीच ही इच्छा पूर्ण झालेली असेल. तर त्यासाठी कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.